नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा hirkani चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. कधी कधी आपण मेहनतीने केलेला व्हिडिओ चुकीच्या वेळेला चुकीच्या फॉर्मॅटमध्ये टाकला जातो. मी पण एक मिस्टेक केली. पहिला शॉर्ट मी घाईघाईत डिलीट केला, ज्या शॉर्टला बऱ्याच जणांनी खूप सारे कमेंट आणि खूप सारे लाईक केलेले होते. पण ठीक आहे, मला एक गोष्ट कळली, चुकून थांबायचं नसतं, शिकून परत उभं राहायचं असतं. आज मी तोच व्हिडिओ परत रिपोस्ट केलाय बरं का, कारण hirkani कधी हार मानत नाही. मग काय, आज नव्याने सुरुवात केली. परत सकाळची माझी धावपळ सुरू झाली. आम्हा बायकांचं कसं असतं ना, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपली तारेवरची कसरत काही संपत नाही. असो, तर आजच्या व्हिडिओमध्ये सकाळी मुलीचा टिफिन तयार केला, तिला रेडी केलं, तिची तयारी होईपर्यंत चहा तो आवश्यक. चहाला वेळ नाही तर वेळेला चहा हवा असतो. ते काहीसं इथे घडतंय बघा. मग काय, तिला सोडायला निघाले. सोडायला जाताना जी काही आमची धावपळ झाली ती तुम्हाला पुढे दिसेलच. काय आहे, आमच्या इथे मध्ये पाट्याच्या रस्त्याला काही बांधकाम चालू आहे. बांधकाम नाही, रस्त्याची कामं सुरू आहेत. मग काय, आम्हाला अर्ध्या रस्त्यातनं परत फिरायला लागलं. परत फिरून लांबच्या रस्त्याने मला तिला सोडायला जायला लागलं. त्यावेळी हे नयनरम्य दृश्य तुम्ही बघताच आहात. थंडीमुळे ही बारकी बघा कसली गोठून गेलेली आहे. मग काय, घरी आले, कामं आवरली आणि परत आपल्या दुकानात जाऊन बसले. रिकाम्या वेळामध्ये तिथेही मी व्हिडिओ शूट केले, कारण काम तर करायचंय, जिद्द स्वप्न पूर्ण करण्याचं. संध्याकाळी आम्ही डीमार्टला गेलो, कारण आमचा चाऊमाऊ चुटरूम चारा संपलेला होता त्यामुळे. आणि हे जे कपांचं सेक्शन आहे ना, काय कुणास ठाऊक याच्याविषयी मला काहीतरी वेगळंच नातं आहे. तिथे गेल्याशिवाय मला होत नाही, मी ते चुकवतच नाही. बस मग काय, हे सगळं सामान घेतलं, बिल केलं आणि निघालो. अशा.